बापरे, किती जास्त झालंय हे पीठ, पण छान फर्मेंट झालंय. उन्हाळ्यात तसं काही प्रॉब्लेम नाही आहेत फर्मेंट व्हायला, पण हे भरपूर झालंय, खूप मोठं पातेलं आहे. पण हरकत नाही, उद्या पण आपण इडली खाऊ. चला पटापट एक दोन पॉट इडली करून घेते, मग निघूया पटकन. यारा रेडी रेडी टू गो. कुठे चाललीस तू?
पाणी बायकाला
पाणी फेकायला? वाव, पाणी काय
पाणी पाणी खेळायला लागली.
पाणी खेळायला लागली तू? येस, घाईघाईत रेडी झालेलं आहे, उशीर झालाय, आमची वाट बघतायत. कोण वाट बघतायत, कुठे चाललोय ते कळेल थोड्याच वेळात. चला लवकर, चला चला. बघतोय, काही क्षणातच कळेल. Good morning, hi रे you.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya.
मंगल मूर्ती.
हीच ती लोक आहेत ज्यांनी अचानक भयानक प्लान केलेला आहे आणि आम्ही असेच झोपेतनं उठून उठून आलोय. रात्री अगं साडेबारा एक झाला आम्हाला, माहितीये का?
प्लॅन असेच असेच होत असतात ताई प्लॅन.
हो, म्हणूनच म्हटलं चला आता दर यावेळेस म्हटलं काहीही होऊ दे, यावेळेस जायचं म्हणजे जायचं.
भयानक. या
त्यात मी कैलाशला पण सोबत घेऊन आलेली. बायकांमध्ये एकटा एकटा कृष्ण आहे आज.
नाही, रेयानला म्हटलं एकटा आहे, सोबती पाहिजे कोणी.
चलो जाऊया. काय आम्ही कुठे चाललोय सांगा तुम्हीच आता. थांबा.
आम्ही चाललेलो आहोत.
ते जाणून घेण्यासाठी व्लॉग पाहा.
वा वा वा, very nice.
सगळं म्हणजे
लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
वा,
वो
Thank you thank you.
आज तुझे पन्नास हजार फॉलोअर्स वाढणार
कळेल कळेल लवकरच.
Yes yes, एवढ्या एवढ्या सुंदर
आहेत.
गंमत आहे,
सोबत आहेत म्हटल्यावर वाढायलाच पाहिजे. येस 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 येस,
गंमत आहे. पण याराला विचार ना, यारा आपण कुठे चाललोय?
तिने सकाळीच सांगितले कुठे चाललोय आपण.
ते लोकेशन लावा ना कोणाच तरी मोबाईलवर.
हा?
पाणी
पाणी.
पाणी.
तर आम्ही चाललोय पाणी खेळायला. आता कोणतं पाणी खेळायला चाललोय? समुद्रावर चाललोय, वॉटर पार्कला चाललोय का ते आमच्या सोबत सोबत कळेल तुम्हाला. चला, रेट the idli. हा
तिकडचं काय करायचं होतं आपल्याला?
अरे कमाल झाले बाई
रेड इडली
ठीक आहे, व्हिडिओ साठी तरी छान म्हणा.
चटणी तर. Rate the idli, rate rate
red
अरे
ए, मलाही कळालं नाही हा सुखदा.
hundred on ten actually.
actually खरंच कमाल झाली आहे.
thank you thank you. घाईत बनवल्यामुळे रे.
तो तिथे फ्लोट
ए याराला घ्यायचंय का तुला फ्लोट ताई?
काय ग,
ते बघ फ्लोट घ्यायचंय का तिला?
पाणी
तिच्या साईजचा आहे.
कुठे कुठे? आम्हाला इथे एक टॉयच शॉप दिसलंय जिकडे आम्हाला हे फ्लोट घेतो यारासाठी आम्ही.
मला येतं.
चला, कितीला दिला शो बघूया, बघूया आधी.
हो आहे का पण इथे?
काय ग, घ्यायचं का?
परफेक्ट मावेल ती त्याच्यात.
आह. आल्यात
डिजाइन है इसमें लड़की के लिए. लड़की के लिए स्मार्ट ब्लू मिल सकता है. फ्रोजन का है इसमें? देखना पड़ेगा. कितने का है? वो डेढ़ सौ रुपये का छोटा. और ये बड़ा बड़ा क्या साढ़े तीन सौ का है.
ग टप्पे टप बसायचंय नाही, त्याच्यात बसायचंय आपल्याला पाण्यात आता. यांचं किचन इकडे मस्त आहे. शेड. बापरे, कितना टाइम लगेगा. हे बघ लहान बाळ, हे बघ लहान बाळ.
ते बघ बाळ, अजून एक लहान बाळ. आम्ही आता just I was just about to say that. अजून एक लहान बाळ, खूप गोड आहे. गौरी
चला चला, पप्पाला दाखवा. Thank you, तू बघितलास आणि मिळालं लकीली.
घरी माझ्या पूल मध्ये करणार.
आम्ही गोव्याला पोहोचलोय, गोव्याला. फुल गोवा वाईब आहे.
बापरे, हे मस्त आहे यार, हे खूप आवडलंय मला.
हे सगळे असतात का?
एक मिनिट, तुळशीची शेती आहे ती.
ए, कोल्हापूरला पोहोचले आपण, टेंभी कोल्हापूर.
हो का?
तिथं नाव आहे टेंभी कोल्हापूर.
हॅलो.
आता दोन सेकंदापूर्वी गोवा म्हणाली.
समोरनं ट्रक आलाय.
ट्रक आलाय, सिंगल रोड आहे.
अरे या म्हणा या.
उई उई.
सामने से ट्रक आया है. तो बघ तो थोडासा. Thank you. आलो बहुतेक आपण अशा प्रकारे.
Thank you.
ए, फायनल डेस्टिनेशन, मामाची वाडी आली.
मामाची वाडी आली, मामाची वाडी आली.
मामाची वाडी या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. जे एवढा वेळ जो सस्पेन्स आम्ही ता- काय ताणून धरलेला होता, गोवा व्हाया टेंभी कोल्हापूर, मामाची वाडीला आम्ही पोहोचलेलो आहोत.
अरे पण इथे मामा दिसेना, मामी दिसेना, कोणी दिसेना. हा ना.
असणार असणार मामा असणार ना.
मम्मा.
पोहोचलेलो आहोत. अचानक भयानक भारी प्लॅन झालेलं दिसतोय असं वाटतंय.
हो, अचानक आम्ही मामाच्या वाडीला पोहोचलेलो आहोत आणि आता दिवसभर आम्ही असं बडबड करणार आहोत.
येस येस हा व्हिडिओ, हा व्लॉग खूप मोठा होणार आहे, पण तुम्ही एन्जॉय करा. आम्हाला इथे येऊन तरी खूप एक्साइटमेंट वाढलेली आहे
आणि हे सगळं खूप सरप्रायझिंग आहे, त्याच्यामुळे सगळे एन्जॉय करणार आहेत हा ब्लॉग.
ऍक्च्युअली.
आणि मी घरी गॉगल विसरलेली आहे, सगळे गॉगल लावून आलेले आहे.
येस येस <laughs> असू दे, असू दे रे.
तू माझा गॉगल लाव, तू छान दिसतो.
नको नको नको, असू दे, असू दे.
लाव लाव लाव, जर लोकांना दिसू दे आपलं प्रेम.
<laughs> हे बघ, हे बघ, मँगो.
अग, ग, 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 ग.
किती प्रिटी आहे हे बघ. हे बघ मँगो.
अरे अरे
नाही.
ए, हे किती प्रिटी आहे बघ ना.
लागले माझं फेवरेट माझं फेवरेट सॉन्ग लागले.
किती गोड गोड. कुठलं रे, कुठलं?
माझं फेवरेट काम डाऊन आहे.
काम डाऊन
काम डाऊन आहे.
म्हण बरं त्याच्यावर.
हे म्हण ना.
चल.
हे किती छान ट्री हाऊस आहे हे. वाव.
या रचना.
सोडून दे
हे थांबा तुम्ही सगळ्या. या रुड्या.
यू यार झुझुक.
थांब थांब, बॅगेत पण वॉलेट टाकू दे.
ए, कशा मुली एन्जॉय करतायत. लाईक रागू नको नको करते रे. यू म्हणतोय नाही झालंय फास्ट. ही कन्सेप्ट खूप आवडली मला. राऊंड आहे. येस, मुझे डर नहीं लगता झूले से. ही पोटोबा झालेला आहे, विठोबा करायला जायचंय. म्हणलं मगाच्या टेक मध्ये चुकीचं बोलले, पोटात पडलाय ना आता. आणि एक्साइटमेंट इतकी आहे की सुचत नाही, वाक्यरचना तयार नाही होते मेंदूत.
चांगला आहे का? चांगला आहे का?
अरे यारा थांब थांब बाळा, किती एक्साइटमेंट तिला पाण्यात उतरण्याची. तिलाच नाही आम्हाला ये. चला आता पटापट चेंज करतो आणि पाण्यात उतरतो. <laughs> यारा यारा थांब, चेंज तर करू दे.
चेंज करेपर्यंत थांबणार नाही तिथं.
<laughs> अरे वेडी झाली का? ट्यूब सुद्धा इथेच टाकलाय तिने. All set for fun.
दादा, त्याच्या रिंग मध्ये बसवून मग खाली उतरत.
बरं बरं, सोडा.
तिला धरायला सांगते.
धरा धरा धरा.
याला पकडा, पकडा, याला पकडा, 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 पकडा,
हा
पकड पकड, याला पकड.
पकडा.
ये इकडे बघ, इकडे बघ.
आईकडे बघ, आईकडे. अरे खुश झाले. हा हा हा.
सोडून दे तिला.
ये वा. ए thank you का, हे घेतलं आपण.
हा खरंच thank you ग, thank you.
Experience experience.
Yes yes.
ते बघ मम्मा कुठे तिकडे जायचं तुला.
यारोडा.
मध्येच घाबरली ती, मोठी बकेट पडली ना डोक्यावर पाण्याची, त्याच्यामुळे ती मध्येच घाबरली.
हम्म
पण आता ती स्ट्रॉंग गर्ल आहे.
हम्म
आता लगेच आम्ही आता लंच ब्रेक झालेला आहे ना, लंच लंच करतो आणि परत येणार आहे आम्ही पाणी खेळायला.
Very good.
हा, कशी बनायचं स्ट्रॉंग?
स्ट्रॉंग कसं होतं वेळा आपण?
ए दादा, हे बसेल.
<laughs> हा, आणि हे एक इकडे <laughs> पराक्रम झालेला आहे. बघू दे बघू दे, show me show me please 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 बघू.
नाही नाही,
नाही, हा हे बघा,
नाही नाही नाही, म्हणजे हिचं स्ट्रॉंग आहे.
राघूचं डोकं मला लागलंय आणि तिचं डोकं किती स्ट्रॉंग आहे.
हा हे बघा, येस येस.
स्ट्रॉंग माइंडेड.
<laughs> काय खेळते यारा? जुजू खेळते.
यारा आणि पप्पा जू जू खेळतात, जू जू खेळतात. है ना बेटा? हं?
गुड मॉर्निंग आम्ही करू पाणी तुला.
पाणी खेळायला नाही, आता आम्ही जेवलो आणि सगळेजण एक एक ठिकाणी. ही मीनाक्षी इथे हात करा बघा, मॅडम तिकडे रिलॅक्स आहे. इकडे यारा आणि मी आहे. यारा आपण दोघे, आपण दोघे आहे ना? हा. इकडे बाकी टीम, हे बघा बाकीचे धम्माल करतायत, थोडे रिलॅक्स.
आहा, रिलॅक्स वाटतंय एकदम. वा, काय मज्जा आहे यार. असंच आयुष्य असलं असतं तर इतकं रिलॅक्स. तिला अजिबात उठवायची इच्छा नाहीये, पण तिकडे पूल सुरू झालेला आहे. अरे यार, हे काय झालं? कुठेतरी पंक्चर झालं हे अचानक. सगळं मूड ऑफ झालाय. पण एनिवे मी कैलाशला पाठवलंय गाडीत. त्या दिवशी आम्ही एक ते स्टेशनरी मधनं घेतलं होतं आणि याला कुठे पंक्चर झाले ते बघू आणि स्टिक करू. बाळा माझं एवढं एन्जॉय करते, त्याचं मूड नको ऑफ व्हायला. चला, पूल ओपन झालेला आहे. रिलॅक्स मोड खतम. थोडाच वेळ आहे आता, दीड तासच. याराला उठवते. सगळे रिलॅक्स मोडमध्ये होते, उठतील आता सगळे. मूड ऑफ होईल. तर कैलाशने एक आयडिया केली आहे. गाडीत आम्ही त्या दिवशी यात्रेतनं ना एक स्टेशनरीमध्ये मिळतं ना ते सेलोटेप चिकटवायचं, ते घेतलं होतं. ते वर्क करतं का ते बघूया आता. त्या दिवशी मला घेऊ नको म्हणत होतास आणि किती अडचणीत कामी आले बघितलंस? याला
अडचणीत कामी आलं, खरंच तू ग्रेट आहेस. पण हे मी करू, आपण असं करू, ही आयडिया मी दिली आत्ता.
आयडियाला महत्व आहे, पण तिथे अवेलेबल पण असलं पाहिजे ना जे डोक्यात आलं.
खरंच मिनी तुझी ग्रेट.
येस, नवऱ्याकडनं हेच वधवून घ्यायचं होतं मला, मी कशी ग्रेट आहे आणि माझंच कसं बरोबर आहे. एनिवे आता हे आपण पंक्चर बघूया कुठे झालंय आणि त्याला लावूया. इथे कुठे तरी झालंय. हा,
पाण्यात जास्त कळेल ते सर.
पण त्याला आहे ना कापायचं. चला, अरे बापरे, नाव घेतल्याबरोबरच तर उठली. चला
उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
इकडे बघा.
तिकडे बघा, इकडे ते हाय.
One two three, one two सोड, वन टू थ्री.
इकडे बघा.
आईला आहे का?
ओय गिरवलण. पाय मारा, पाय मारा.
पाय मार. हे बघ, हे असं इथे पकडायचं.
हा.
आता तू डुबणार नाही. ओके. ए वा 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 वा.
ए? पाय मारायला शिकली आहे. या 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 अलीकडे माझ्याकडे ये. चांगले पाय मारते.
ज्या दिवशी तिची अशी बॉडी फ्लोट होईल ना, खाली नाही, खाली नाही गेलं पाहिजे.
Reel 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 reel.
नाही नाही, वरती पोट खालीच आहे तुझं. ते पूर्ण.
असाच हात धर आणि फ्लोट करून राहा, माझा हात पकडून.
नाही नाही, माझा ना बॉडी पोस्चर.
दोघी ऍट अ टाइम फ्लोट करूया.
One two three.
सगळ्यात आधी मी आले.
वा,
सगळ्यात आधी आली.
सगळ्यात आधी तू, मग ती आणि ही, आणि नाही ही जिंकली सगळ्यात लास्टला.
पाण्याने वर आणलं. तू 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 जिंकली.
तू जिंकली. ही लास्ट म्हणजे सगळ्यात लास्ट बुडाली.
मी गेलेच नाही खाली.
यारुडा यारुडा.
मी नाही जात, मला खाली नाही लागत.
Two
अगं ते पाणी तसंही वर आणतंय पण तरी
one two three four five six seven eight nine ten. One two three. हा
पाणी वर.
मी गौरी दोनदा डुबून पण आधी चाली.
आता कोण जिंकलं?
बर चला, बस झालं.
पाच मिनिटं वर जाऊ.
अरे ऐका, त्यांनी परत हॅलो हॅलो, अरे अरे त्यांनी परत पण येऊ दिलं पाहिजे आपल्याला.
हे बघ, असं बुमरँग काढूया. परत येऊ देतील की नाही याची शक्यता कमी आहे म्हणून.
अरे काय वेळ वेळ संपत आली. स्विमिंग पूल तोडायचा हे दिसतोय यांचा बेत.
वन टू
पंक्चर झालंय
हो दे ना.
वन बाबू चला, आम्ही चाललोय सगळे बाहेर, तुला यायचं ते ये बाबा, नाही तर
ह्याच मिळतं ना?
हम्म
मिळतं ना?
येते तू पाण्यात पाय टाक, पाय टाक
हो ये.
चला,
नुसते. इथे बस खाली,
माझं काही हो ना, नाकात भरपूर पाणी गेलं.
खाली बस, खाली बस.
पूलमध्ये काय किती वेळ राहावंच वाटतं, पण आता टाइम आउट झालेला आहे, आम्हाला जायचंय. साडेचार वाजलेले आहेत, पूल टाइम संपलेला आहे. चेंज करतो आणि निघतो. चला चला, चेंज झालंय, चहा घेतो आणि लगेच निघतो डायरेक्ट घरी. हो हो, डायरेक्ट घरी.
मजा आली?
खूप अपेक्षित नव्हती खरं तर, मी नव्हते येणार आज. गौरीने खूप सांगितलं की ऐनवेळी प्लॅन झालेला आहे ताई, प्लीज नाही म्हणू नको. खरंच आहे, ऐनवेळीच्या ज्या ट्रिप असतात प्लॅन झालेल्या त्या मजेशीरच असतात. मज्जा आली. माझ्यापेक्षा याराला खूप मज्जा आली. तुला आली की नाही?
हो आली ना मला मजा. येस बेटा, मजा आली खरंच.
ठीक आहे.
स्लायडिंग करते ते बघा, ते मीरा रोड दिसायला लागलं बोलते.
वा वा वा. <laughs> रस्ता शोधत निघालोय आम्ही. अर्नाळा ग्रामपंचायत दिसते. चला किल्ल्यावर अर्नाळा तुम्ही म्हणत होतात ते.
बघा
वा, पण चांगलं आहे, माहिती नसलेला रस्ता शोधत जाण्यात पण मजा आहे ना.
तेच तर,
हम्म, छान आहे.
तुझ्या घराचा रस्ता असंच शोधत आलो होतो.
सो thanks to Babi. Babi, खूप छान स्पॉट तू शोधून काढलास आणि आम्हाला खूप मज्जा आली, खूप खूप एन्जॉय केला आम्ही. वा वा वा, मस्त मज्जा आली. मी नेक्स्ट टाइम फॅमिली सोबत आणि आपण परत एकदा येऊ इकडे.
येस, आपलं नेक्स्ट नेक्स्ट ट्रिप ठरली आहे ताई आपली.
आपण तर येतच राहू. हा, येस येस, अर्नाळा किल्ला ही आमची नेक्स्ट ट्रिप असणार आहे.
राईट आहे म्हणजे
राईट राईट
सो
उजवीकडे.
हो, उजवीकडे, खरा वाला उजवीकडे.
चला पोचतो आता. हा रस्ता आम्ही एन्जॉय करतो. सगळा तर व्लॉग मध्ये नाही दाखवू शकत, थोडासा बघून घ्या.
मिनी कोकण.
मिठागर आहेत सगळे.
किती पांढरे शुभ्र आहे ते बघ ना. आईस वाटतो ना. कसलं मस्त आहे ना ते. फास्ट फॉरवर्ड मध्ये छान दिसत. वा, किती आहे ना. हो, मीठ आहे, मिठा गार का.
इथून मुंबईला म्हणजे जातो.
<laughs> देशात जा- हो, अर्थात जातच असणार.
देशात. ते ते मागचं टाटाच होतं हे याच.
<laughs>
<laughs>
हो, वा. Bye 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 रेयू, मज्जा आली. बाय पोरींनो, भेटू लवकरच. Bye bye.
यारा बाय.
हे बघ.